तर मला हे विचारायचं की कंपनी की ड्रोन उडवण्याचे म्हणजे प्रोग्राम अवेलेबल करते ट्रेनिंग थ्रू?
हो, बे बेसिकली याचे Director General Civil Aviation through काही आरपीटीओ आहे, जसं रिमोट पायलट ट्रेनिंग ऑर्गनायझेशन. याच्या थ्रू तुमचं लायसनिंग केलं जातं. तो पाच ते सात दिवसाचा कोर्स राहतो. त्यामध्ये तुम्हाला थेरॉटिकल, ऑन फील्ड ट्रेनिंग दिली जातं. ते आपल्याकडे महाराष्ट्रात दोन तीन सेंटर आहे. तुम्ही विदर्भात असाल तर अमरावतीत आपण देतो, पुणे नियर बाय असेल तर आपण पुण्यामध्ये ते ट्रेनिंग देतो. सात दिवसाचं ते ट्रेनिंग राहतं. त्याची ॲव्हरेज कॉस्टिंग तुम्हाला पस्तीस हजार ते पंचावन्न हजार रुपये पडतात. ते लायसन तुमचं दहा वर्षासाठी एलिजिबल राहतात तुम्ही त्या लायसन्ससाठी. प्लस गव्हर्नमेंटच्या काही स्कीम्स राहतात, जसं कुणबी लोकांसाठी, मराठा लोकांसाठी सारथी through free of cost training arrange केलं जातं. तर ॲज अ स्टुडंट तुम्ही तो पण फायदा घेऊ शकता.
म्हणजे ते पण एक अ, करू.
हो हो हो.
तर त्याच कस कॉस्टिंग वगैरे काय?
अ, तेच मी बोललो की पस्तीस हजारापासून तर पंचावन्न हजारापर्यंत लायसन्सची कॉस्ट राहते.
कॉस्टिंग म्हणजे की पर आवर, म्हणजे तर आता मी अ, ते केले कोर्स आणि आता मी एक पायलट झालो, तर माझी म्हणजे मी कॉस्टिंग कशी अ,
पायलट झाला. तुमची सॅलरी किंवा तुम्ही जॉबवर लागले त्यासाठी बोलताय का? बघा, बे मार्केटमध्ये आता अ, जो ड्रोन पायलट आहे त्याची बेसिक सॅलरी अठरा हजार पासून तर पंचवीस हजारापर्यंत आहे. आमच्याकडे पण जे पायलट आहे त्यांना आम्ही बेसिक बावीस हजारापर्यंत सॅलरी देतो. प्लस जे तितकं स्प्रेइंग करतात त्यावर आम्ही काही त्यांना इन्सेंटिव्ह पण देतो की तुम्ही डेली पंधरा एकर, वीस एकर स्प्रे केलं तर पर एकर तुम्हाला पन्नास रुपये इन्सेंटिव्ह पण बोलतो.
टार्गेट टाईप?
हो, टार्गेट टाईप. तुमच्यासाठी एक एम्प्लॉयमेंट जनरेशनचा एक नवीनच आलाय, ड्रोन पायलट म्हणून एक नवीन एक फील्ड आली आहे.
म्हणजे फ्रीलॅन्सर टाईप पण?
फ्रीलान्सर पण तुम्ही करू शकता. तुम्ही स्वतःचा ड्रोन घेऊन स्प्रेइंग देऊ शकता. प्लस काही कंपन्याचे काही डेमो वगैरे असेल ते पण तुम्ही स्प्रे करू शकता.